नेवासा नगर पंचायतीमध्ये 17 जागांसाठी मतदान होत आहे. दरम्यान सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रावरती मोठी गर्दी केली होती. तसेच संवेदनशील ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. नेवासा नगर पंचायतीमध्ये पहिल्या निवडणुकीमध्ये सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रावरती मोठी गर्दी केली. संवेदनशील ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. दुपारपर्यंत किरकोळ कुरबुरी वगळता शांततेमध्ये मतदान सुरू आहे. एकूण 17 जागांवर हे मतदान होत आहे. 8 मतदान केंद्रावरती 13,996 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. नेवाशामधील मतदार आता 63 उमेदवारांचं भविष्य ठरवणार आहेत. शिवसेना, भाजप, क्रांतिकारी अशी तिरंगी रस्सीखेच या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली आहे. मनसे आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष फक्त 3च प्रभागामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, पण खरी लढत या 3 पक्षामध्येच होणार हे स्पष्ट आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत बहुतेक मतदान केंद्रावरती 50% सरासरी गाठली होती. 17 जागेंसाठी होणाऱ्या या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान घडवून आणण्यासाठी उमेदवारांमध्ये चुरस लागली होती. उन्हाचा तडाखा असल्यानं सकाळीच मतदान करून घेण्याकडे मतदारांचा कल जाणवलाय. या निवडणुकीमध्ये अटीतटीच्या लढती असल्यानं सगळ्याच पक्षाचे नेते नेवाशामध्ये ठाण मांडून आहेत. प्रभाग क्रमांक 9 मध्ये मतदार संख्या अवघी 250 असल्यानं या केंद्रावरती मतदानासाठी मतदारांच्या रांगा दिसत नव्हत्या. मात्र बाकी सर्व मतदान केंद्रावरती मतदारांनी मतदानासाठी रांगा लावल्याचे चित्र दिसून आलंय. त्यामध्ये महिला मतदारांचा मोठा सहभाग आहे. तर 100 वर्षांच्या पुढील महिलांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. प्रचाराच्या अखेरच्या आठवड्यामध्ये खुद्द भाजपच्या वतीनं नगर विकास राज्यमंत्री नामदार पाटील, जलसंधारण मंत्री राम शिंदे यांची प्रचारसभा झाली आहे. तर क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीनं शंकरराव गडाख यांनी प्रचारसभा घेतल्यामुळं नेवाशामध्ये वातावरण चांगलं तापलं होतं. 26 तारखेला मतमोजणी आहे. मात्र मतमोजणीनंतर विजयी उमेदवारांना मिरवणुका काढण्यास बंदी घालण्यात आली आहे. नेवासामध्ये निवडणुकीच्या वेळी अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरामध्ये जवळपास 125 पोलीस कर्मचारी आणि 12 पोलीस अधिकारी यांचा बंदोबस्त शहरामध्ये ठेवण्यात आलाय. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.